जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातून. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील कमलापूर ताटीगुडम गावातील विहिरीतून गेल्या 6 महिन्यापासून सतत गरम पाणी येत आहे. या घटनेमुळे गावकऱ्यामध्ये कुतूहल निर्माण झाले असून वैज्ञानिक तपासणीची मागणी जोर धरत आहे. कमलापूर ताटीगुड्डम गावातील सत्यांना मलया कटकू यांच्या घरातील विहिरीतून पाणी इतके गरम येत आहे की थेट वापरता येणे शक्य नाही. पाण्यातून सतत वाफ आणि बुडबुडे निघत असताना दिसत आहे. या अनोख्या घटनेचा अनुभव घेण्यासाठी आसपासच्या गावामधून लोक विहीर पाहण्यासाठी येत आहेत. काहींनी प्रत्यक्ष हातात पाणी घेऊन पाहिले असून आंघोळीपुरते उकळून येते असे सांगत आहेत. तज्ज्ञाच्या मते ही घटना भूगर्भातील उष्णतेचा परिणाम किंवा रासायनिक प्रक्रियेने घडत असावी. मात्र गडचिरोली जिल्ह्यात प्रथमच अशी घटना घडल्याने ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वैयक्तिक तपासणीची मागणी केली आहे. गावकऱ्यांना भीती आहे की योग्य तपासणी न झाल्यास या घटनेभोवती अंधश्रद्धेला खतपाणी मिळू शकते. गडचिरोलीच्या जंगलातील ही विहीर आज कुतूहलाचा विषय ठरली आहे. प्रशासनाने वैज्ञानिक तपासणी केली तर या रहस्यमय घटनेमागील खरे कारण समोर येईलच.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.